कला आहे, कला मात्र इथे अद्वैतच्या खोलीमध्ये असते आणि कला अद्वैतच्या खोलीमध्ये असताना दोघेसुद्धा शांत आरामात झोपलेले असतात. पण आता त्यांचे भांडणं सुरू असतात ते सुद्धा दिवे बंद करण्यावरून किंवा लाईट्स घालवण्यावरून. आणि ही गोष्ट इथे आता जी काही आपली संगीता आहे तिच्या कानावरती पडलेली असते. आता ही गोष्ट इथे संगीताच्या कानावर पडल्याच्या नंतर आता इथे संगीता म्हणत असते, ह्या कलीला तर मला चांगलाच धडा शिकवावा लागणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या कलीला मला तो धडा चांगल्याच पद्धतीने शिकवावा लागणार आहे, असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी आता बोलल्याच्या नंतर इथे वेषांतर करून ती आता इथे रॉकेटला घेऊन येते आणि रॉकेटला घेऊन आल्याच्या नंतर आता इथे ती नकली बंदुका हातामध्ये घेऊन येत असते आणि नकली बंदुका हातामध्ये घेऊन आल्याच्या नंतर ती त्यांना इथे घाबरवण्याचा खूपच प्रयत्न करत असते. आणि त्यांना घाबरवत असताना मात्र आता प्रेक्षकांनो, जेव्हा ही सर्व काही गोष्ट इथे होत असते तेव्हा मात्र नैना तिच्या खोलीमध्ये असते आणि नैना कधी हा राहुल एकदाचा झोपतोय त्याची वाट बघत असते आणि राहुल झोपला की नाही ह्या गोष्टीची इथं ती खात्री करते. आणि ह्या सर्व गोष्टीची इथे आता तिने खात्री केल्याच्या नंतरच इथे आता जी काही आपली इथे नैना आहे, नैना तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून इथे आता तिला तो हार चोरता येईल. आणि जेव्हा ती आता इथे कलाच्या खोलीकडे येते आणि कलाच्या खोलीकडे आल्याच्या नंतर ती पाहते तर काय, इथे हा सर्व काही काय प्रकार सुरू आहे आणि ही लोकं नेमकी कोण आहेत, असाच विचार इथे आता तिच्या मनामध्ये येत असतो. आणि असाच विचार आता तिच्या मनामध्ये इथे आल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो जी काही आपली कला आहे ती पाहते तर ही लोकं कोण आहेत. आता ही दुसरी तिसरी कोणीही नसून मला तर असं वाटतंय की आता ही माझी आईच आहे, म्हणजे मम्मा, हे दुसरं कोणीच करू शकणार नाही. पण इथे हे असं का करते हेच मला इथे कळत नाही, असे इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता ती म्हणत असते, पण आता काही जरी झालं तरीसुद्धा आता मला इथे डल्ला मारावाच लागेल, पण आता त्याकरिता काय करावं असा प्रश्न इथे तिला पडलेला असतो. आणि असा प्रश्न इथे आणि असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, इथे ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने तर होतच असतात, पण आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जी काही आपली इथे कला आहे, कला मात्र एक गोष्ट इथे करण्याचा प्रयत्न करत असते आणि ती म्हणजेच की इथे ती संगीताकडे पाहते आणि संगीताकडे पाहिल्याच्या नंतर तिच्या ती गोष्ट लक्षात येते, ही आई आहे, आई हे सर्व काही का करत आहे आणि मला वाटलंच हे सर्व काही या पद्धतीने होत आहे, पण आई तू असं का करतेस हे मला इथे कळत नाही, असं इथे ती बोलत असते. आणि ह्या गोष्टी आता ती इथे बोलल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे ही काय करणार आहे. पण आता इथे संगीता रॉकेटला म्हणत असते, गाणं लाव आणि तुम्हा दोघांना नाचायचं आहे. त्या दोघांना बांधून टाकलेलं असतं आणि एकत्र बांधल्यामुळे ते नाचायला सुरुवात करतात. पण नाचत असताना मात्र अद्वैत आणि कला एकमेकांच्या पायावर आपटत असतात, एकमेकांना धडकत असतात. आणि तेव्हा पुन्हा त्या दोघांमध्ये थोडंसं भांडण इथे सुरू असतं आणि अद्वैत हा तिच्यावरती चिडण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, तू वेडी आहेस का, तू डोक्यावर पडलीस का, तू असं का करतेस, तू असं का वागतेस. तेव्हा कला म्हणत असते, मी काही चुकीचं करत नाही, आता तूच सांग मी नेमकं काय करू, कसं नाचू आणि कशा पद्धतीने सर्व काही गोष्टी इथे मी करू. ह्या सर्व काही गोष्टी आता इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो, जो काही आपला इथे अद्वैत आहे त्याला असं वाटत असतं की आता खरंच मला काय करावं ते काहीच कळत नाही. आणि तेव्हा आता संगीता गाणं बंद करते आणि म्हणत असते, ठीक आहे, आता तुमची वेळ संपली, आता तुम्ही मुक्त आहात, आता तुम्ही फ्री आहात, असं इथे ती बोलते. आता संगीता ही गोष्ट बोलल्याच्या नंतर अद्वैत आणि जी काही कला आहे ते दोघेसुद्धा आता इथे सुटकेचा श्वास घेत असतात. आणि तेव्हा त्या दोघांनासुद्धा इथे आता खूपच छान वाटत असतं की ठीक आहे, आता आमची इथून सुटका तरी झालेली आहे, असं इथे त्यांचं म्हणणं असतं. पण प्रेक्षकांनो, आता हे सर्व काही संगीताने केलेलं आहे. ही गोष्ट मात्र आता इथे लपलेली असते किंवा ही गोष्ट कोणाला सुद्धा माहिती नसते. पण आता ही जेव्हा गोष्ट सगळ्यांना माहिती होईल तेव्हा काय होईल. आता नैना मात्र त्याच गोष्टीचा इथे फायदा घेत असते. नैना त्या खोलीमध्ये येते आणि नैना त्या खोलीमध्ये आल्याच्यानंतर पाहते तर काय, इथे हे सर्व काही या पद्धतीने होत आहे.
कारण आता इथे प्रेक्षकांना जी काही आपली इथे जी काही आपली इथे आता नैना आहे, नैना लाईटचे मेन जे स्विच आहेत ते बंद करते आणि मेन लाईटचे जे काही स्विच आहेत ते इथे बंद केल्याच्या नंतर आता इथे ती एक गोष्ट इथे करत असते आणि ती गोष्ट म्हणजेच की त्या घरामध्ये येऊन तिला तो हार चोरायचा असतो. आता सर्वजणांनाच इथे प्रश्न पडलेला असतो की मेन लाईटचे जे काही स्विच आहेत ते इथे कशा पद्धतीने बंद पडले हे आता मला सुद्धा कळत नाही, असं सुद्धा आता इथे जो काही अद्वैत आहे त्याच्या मनामध्ये विचार येतो आणि अद्वैतच्या मनामध्ये हे सर्व काही इथे विचार आल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली कला आहे, कला मात्र एक गोष्ट इथे पाहत असते की आता हे सर्व काही कशा पद्धतीने झालेलं आहे. तर आता प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि आता इथे अद्वैत आणि त्यासोबतच कला जी आहे, कला सकाळचं सर्व काही आवरून देण्याचं काम करत असते आणि तेव्हा आता सर्व काही आवरून दिल्याच्या नंतर जेव्हा तिला इथे आता काही डिझाईन्स बनवायला घ्यायच्या असतात ती त्या डिझाईन्स बनवायला घेत असते आणि डिझाईन्स तिने बनवायला घेतल्याच्या नंतर इथे तिला तो हार पाहायचा असतो की तो जो काही हारावर तिला ते काम करायचं असतं आणि तो हार जो आहे तो ती चेक करते, पण हार पाहिल्याच्या नंतर तिला तो तिथे हार दिसत नाही आणि हार न दिसल्यामुळे इथे आता ती खूपच जास्त टेन्शनमध्ये येते. तर आता प्रेक्षकांनो पुढील भाग खूप रंजक आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग असा असणार आहे, कारण आता इथे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की कला हार न सापडल्यामुळे इथे खाली आजोबांकडे धावतच येते आणि आजोबांकडे धावतच आल्याच्या नंतर ती त्यांना सर्व काही गोष्टी इथे सांगत असते. ती म्हणत असते, आजोबा आत्ता मी डिझाईन्स बनवायला हार घेतला होता पण मला तो हार इथे सापडत नाही, तो हार त्या जागी नाहीये, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. पण मात्र आता इथे जी काही आपली सरोज आहे ती इथे कसलाच विचार करत नाही आणि कसलाच विचार न केल्यामुळे इथे आता ती कलाला म्हणत असते, तू तो हार चोरला असशील असं बोलल्याच्या नंतर आता तिथे अद्वैत आलेला असतो. अद्वैत म्हणत असतो की म्हणजे तो कलाची बाजू घेऊन बोलत असतो, मला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे, तिने हार अजिबातच चोरला नाही, माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे असं बोलल्याच्या नंतर आबांना आणि संगीताला सुद्धा भरून आलेलं असतं. त्यांना असं वाटत असतं की खरंच अद्वैत आणि इथे आता जी काही कला आहे ह्या दोघांचा सुद्धा आता इथे संसार मार्गी लागलेला आहे आणि त्यामुळे सरोजला मात्र खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे जर तुम्हाला अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.